नमस्कार मैत्रिणींनो, चला तर ना संध्याकाळचा आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, म्हणजे ब्लॉग्सला स्टार्ट केलेला आहे मी. तर इथे पहिला आधी विचार केला की देवाची दिवाबत्ती वगैरे करून घ्यावा, देवाला नमस्कार करावा आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करावी. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता ना माझं इथे मस्तपैकी दिवाबत्ती वगैरे लावून झालेला आहे आणि जेवणाला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळपासून सुरुवात केली असती, पण संध्याकाळीच पहिलाच काय होतो तर चहा. रोज रोज चहा काय दाखवायचं ना, <laughs> त्याच्यासाठी ना मी इथे जेवणापासून आता स्टार्ट केलेलं आहे ब्लॉग बनवण्यासाठी. सगळ्यात पहिला ना मी इथे भात घातलेला आहे आणि आज काय मी डाळ वगैरे बनवणार नाही. रोज ती डाळ, आमटी किंवा टोमॅटोची कढी वगैरे होतच असते ना, तर आज मी ना काहीच ते भातावरती बनवणार नाही आहे, फक्त भाजी बनवणार आहे, तीच भाताबरोबर होऊन जाणार आणि चपात्या बनवणार आहे. तर भाजी कशा प्रकारे मी बनवते ना ते तुम्ही पुढे बघालच. तर इथे मी भात घातलेला आहे आणि आता मी भाजी बनवायला सुरुवात करते. त्याच्यासाठी ना मी इथे एकच शिमला मिरची घेतलेली आहे. थोडीशी माझ्याकडे फरसबी होती, ती फरसबी घेतलेली आहे आणि नेमका माझ्याकडे एकच गाजर होता, तो गाजर मी सलाडमध्ये दुपारी खाऊन टाकलेला आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे फक्त एवढीच भाजी आणि ह्याच्यामध्ये मी थोडासा फ्लावर घेते, मटार वगैरे काहीच नाही आहे, मटार पण माझ्याकडे संपलेले आहे. आता ह्या भाजीवरनं तुम्हाला कळलंच असेल की मी कोणती भाजी बनवते. तर मी इथे ना व्हेज मिक्स बनवते, म्हणजे त्याच्यासाठी पण माझ्याकडे फक्त एवढीच भाजी आहे की फक्त फ्लावर, फरसबी आणि शिमला मिरची. ह्याच्यामध्ये मी ना एक बटाटा घालणार आहे, टोमॅटो आणि कांदा. तर ते मी त्याचं वाटण वगैरे काहीच करणार नाही आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांद्याचं मी वाटण बनवणार नाही आहे. तर इथे ना माझा थोडासा कॅमेरा हलला होता, म्हणजे अगदी वरती चढला होता, वर म्हणजे असं पूर्ण वरचं दिसत होतं, तर त्याला मी थोडंसं ॲडजस्ट केलं आणि मी खाली काय काय भाजी घेतलेली आहे, प्लॅटफॉर्मवरती काय काय करते ना ते तुम्हाला समजलं पाहिजे आहे ना, त्याच्यासाठी थोडंसं त्याला क्रॉस करून घेतलेलं आहे. तर बघा इथे भाजीमध्ये मी टोमॅटो आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता हे भाज्या सगळ्या मस्तपैकी साफ करून घेणार आहे. ह्या डब्यामध्ये ना मी सगळ्या भाज्या धुवून घेणार आहे आणि एका टोपामध्ये फ्लावर मस्तपैकी मीठ आणि थोडीशी हळद घालून गरम पाणी असं होईल ना त्या पाण्यामध्ये मी फ्लावर छान असं धुवून स्वच्छ म्हणजे हे करणार आहे. एक उकळी पण नाही बोलू शकत, थोडंसं गरम पाणी झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी फ्लावर तो घालणार आहे. त्याच्या अगोदर इथे सगळ्या भाज्या मी जे बटाटे सोलून घेणार आहे, फ्लावर सगळा बारीक बारीक छान करून घेणार आहे. फरसबी आणि हे शिमला मिरची आहे ना ती मस्तपैकी छान अशी थोडेसे मोठे असे दिसले पाहिजे आहेत ना त्याचे भाजीमध्ये ते म्हणजे जेव्हा ग्रेव्ही असते ना त्या ग्रेव्हीमध्ये ती भाजी ना दिसली पाहिजे आहे, त्याच्या हिशोबाने मी सगळी ती भाजी कट करून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या भाज्या आहेत ना, म्हणजे शिमला मिरची आणि फरसबी ती या डब्यामध्ये काढून ठेवलेली आहे म्हणजे धुण्यासाठी. त्याच्यानंतर एक बटाटा सोलून मी त्या पाण्यामध्ये घातलेला आहे आणि फ्लावर व्यवस्थित साफ करून घेतले, त्यामध्ये किडी वगैरे बघितलेले आहेत. आणि मग ते थोड्याशा गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून ती मी गॅसवरती ठेवलेलं आहे. थोडंसं गरम झालं की मग गॅस बंद करेल. इथे मस्तपैकी ह्या डब्यातल्या सगळ्या भाज्या छान असे स्वच्छ सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यांना मी आता कट करून घेणार आहे. तर इथे ना मिताली आली होती ना, म्हणून मी बाहेर दरवाजा खोलायला गेलेली. तर आता इथे बघा, ते फ्लावरमध्ये ना मी हळद आणि थोडंसं मीठ घालणार आहे. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की मिताली आता जशी आली ना कॉलेजमधून, सॉरी जॉबवरून, तर इथे उभं राहून ती माझ्याशी गप्पा मारायला उभी राहिलेली आहे. असा बराच टाईम गेला, ती 10 ते 15 मिनटं तर माझ्याशी गप्पाच मारत होती. त्याच्यानंतर ना त्याच्याबरोबर मी इथे तिच्याशी गप्पा मारता मारता सगळ्या भाज्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. जर एवढ्या सगळ्या भाज्या मी कट करताना दाखवल्या असत्या ना, तर व्हिडिओ खूप मोठी झाली असती. तर इथे ना बघा, भाज्या इथे सगळ्या कट करून ठेवलेल्या आहेत एका साईडला आणि दुसऱ्या साईडला एका प्लेटमध्ये ना मी वाटण, म्हणजे ज्या भाजीला वाटण लागणार आहे ना, त्याच्यामध्ये तीळ घेतले थोडेसे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. माझ्याकडे शेंगदाणे नव्हते ना, म्हणून थोडंसं 1 चमचा इतका कूट घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि जिरं आणि लसूण घेतलेलं आहे. त्याची छान अशी मी पेस्ट करून घेणार आहे. त्याआधी ना मी इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. मी तेल एवढ्यासाठीच घातलेलं आहे की सगळ्या ज्या भाज्या आहेत ना, त्या एक एक करून सगळ्या भाज्या छान अशा परतवून घेणार आहे. तर इथे ना तेल गरम होईपर्यंत मी जे वाटण काढलं होतं ना, ते छान मस्तपैकी पहिला वाटून घेते, म्हणजे वाटण त्याचं तयार करून ठेवणार आहे एका साईडला. तर ह्याच्यामध्येच मी आधी ना चटणी बनवली होती, म्हणजे खोबऱ्याची आपण चटणी बनवतो ना, हिरवी चटणी, त्याची चटणी बनवली होती. तर मी ती चटणी वगैरे काढून घेतलेली आहे पहिला आणि मग त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तिथे तुम्हाला दाखवते की अशा प्रकारे ना मी मस्तपैकी थोडी पातळ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तिथे बघा, छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. त्याच्यानंतर ना आता मस्तपैकी माझं इथे तेल गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिला ना मी इथे बटाट्याचे पीस केले होते असे क्यूबसारखे, ते घातलेले आहेत. आणि बटाटे जरा ना टाईम लागतो शिजायला, म्हणजे ह्या ज्या भाज्या आहेत ना, फ्लावर मी पहिलाच बॉईल करून घेतले होते ना, तर त्यासाठी ना फ्लावर एक सोडला तर दुसऱ्या ज्या फरसबी आणि शिमला मिरची आहे ना, ती लगेच म्हणजे एक 5 ते 10 मिनटात ना जेव्हा मी भाजीमध्ये टाकेल तेव्हा लगेच शिजून होतील. आणि त्याच्या अगोदर पण मला ना त्या फ्राय पण करायच्या आहेत, त्याच्यामुळे ना त्या फटाफट लगेच शिजून होतील. फक्त मला ना टाईम लागला. ते बटाटे तेलामध्ये घातल्याच्यानंतर थोडासा मी चांगलं त्याला शेकवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे बटाटे तळून घेतलेले आहेत. म्हणजे एक ते 60%, 60 ते 70% मस्तपैकी तेलात फ्राय झालेले आहेत, शिजलेले आहेत. बटाटे काढल्याच्या नंतर ना मी ह्याच्यामध्ये बघा फरसबी आणि शिमला मिरची घालून परत छान अशी 1-2 मिनटं फ्राय करून घेतलेले आहेत. आणि ह्या भाज्या जेव्हा मी तेलामध्ये फ्राय करत होती ना, तेल काय खूप घातलेलं नाही आहे, अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, असं डीप फ्राय वगैरे केलेलं नाही आहे. पण हे पळीमध्ये ठेवून मला त्या स्पॅच्युला आहे ना ह्याचा प्लास्टिकचा, त्याने मला करता आलं नसतं ना, म्हणून मी असं त्याला पलटी करून सगळं तेल असं नितळून काढलेलं आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी जेव्हा पण भाज्या सगळ्या फ्राय करत होती तेव्हा ह्याच्यामध्ये थोडंसं ना चिमूट चिमूटभर मीठ घातलेलं आहे, जेणेकरून ते शिजताना मीठ त्याला लागलं पाहिजे आहे. फ्लावरमध्ये फक्त मी मीठ घातलेलं नाही आहे, कारण की शिजताना मीठ घातलं होतं. तर मस्तपैकी फ्लावर पण मी छान असं 1 ते 2 मिनटामध्येच लगेच फ्राय करून काढून घेतलेला आहे. तर छान इथे सगळ्या भाज्या मी मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे. आणि बाकीचं थोडंसं तेल उरलं होतं ना, ह्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा परत तेल घातलेलं नाही आहे. जे तेल जेवढं उरलेलं होतं ना पॅनमध्ये, त्याच्यामध्येच मी हे कांदा हे बारीक म्हणजे असं क्यूबसारखेच चिरलेले आहेत, ते पण खूप बारीक अशी केलेले नाही आहेत. तुम्हाला दिसले असतील त्या चॉपिंग बोर्डवरती. हे बघा इथे छान असे क्यूबसारखे कांदा, एकच कांदा आणि एकच टोमॅटो छान असे तेलात परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे तिखट घातलेलं आहे. हे तिखट आहे ना एकदम तिखट असं नाही आहे, झणझणीत. ह्याला छान बऱ्यापैकी कलर पण येतो आणि बऱ्यापैकी तिखट पण आहे, म्हणजे खूप असं झणझणीत तिखट नाही आहे. छान तेलामध्ये परतून झाल्याच्यानंतर ते मसाले, मग ह्याच्यामध्ये मी 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तो पण छान असा मस्तपैकी तेलात परतून घेतलेला आहे. मस्त खमंग असा सुगंध आल्याच्यानंतर जी मी वाटलेली पेस्ट होती ना, जे वाटण घेतलं होतं तीळ, खोबरं, शेंगदाणे आणि जिंजर गार्लिक, त्याची पेस्ट मी घातलेली आहे. आणि मस्तपैकी छान अशी त्याला मी ह्या तेलामध्येच म्हणजे ते कांदा आणि टोमॅटो आहे ना त्याच्यामध्ये छान अशी परतून घेणार आहे. ते तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे परतून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून ना सगळा मसाला आहे ना तो तेलामध्ये मस्तपैकी फ्राय झाला पाहिजे आहे. म्हणजे अशा प्रकारे बघा पूर्ण मसाला तो सुकलेला आहे, मस्तपैकी तेलात त्याला फ्राय करून घेतलेला आहे. आणि मसाला पॅनला चिटकू नये किंवा करपू नये ना, म्हणून मी तेव्हाच लगेच मिक्सर धुवून घेतलेला आहे. आणि तो पाणी जो होता ना मिक्सरच्या भांड्यामधला, तो मी ह्या मसाल्यामध्ये घातलेला आहे. छान अशी 1-2 उकळी आल्याच्या नंतर ना मस्तपैकी मी ह्याच्यामध्ये अजून भाजी घालायला टाईम आहे, टायमाने घालणार आहे. त्याच्यासाठी ना अजून 1-2 उकळी आली पाहिजे आहे, तोपर्यंत मी बाकीची माझी कामं करून घेणार आहे. म्हणजे आजूबाजूचा पसारा वगैरे उचलणं वगैरे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल. त्याचबरोबर ना मी इथे थोडीशी कोथिंबीर कापून घेते की मला कोथिंबीर ना भाजीमध्ये घालायची आहे शेवटी आणि मला जिरा राईस बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर वापरणार आहे. आणि त्या दोन्ही पण भाजीला आणि भाताला लागणार आहे ना जिरा राईसला, तेवढीच कोथिंबीर मी मस्तपैकी छान अशी चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून वगैरे. त्याच्यानंतर ना मी इथे त्या मसाल्यामध्ये आता भाजी घालायचा टाईम झालेला आहे. तर इथे मी पूर्ण सगळी प्लेटमधली भाजी सगळी छान त्या मसाल्यामध्ये घातलेली आहे. आणि मसाल्याच्या प्लेटला ना, सॉरी भाजीच्या प्लेटला ना भरपूर तेल लागलं होतं, कारण का मी तेलामध्ये ते फ्राय करून काढले होते ना, तर ते सगळं तेल मी मस्तपैकी या भाजीमध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे या काविलत्याच्या साहाय्याने. मस्त बघा किती छान कलर आलेला आहे ना, एकदम डार्क असा ब्राऊन कलर वगैरे आलेला नाही आहे. मिक्स व्हेजला किंवा व्हेज कुर्मा करतो ना तेव्हा भाजीला असाच कलर आला पाहिजे, किंवा आपण पनीर वगैरे करतो, मशरूम करतो तेव्हा असाच कलर आला पाहिजे. खूप छान दिसते भाजी आणि भाजी टेस्टी पण होते. ॲक्च्युली आपण जो मसाला जसा वापरतो ना त्याच्यावरती डिपेंड असतं की भाजी कशी होते ती. तर इथे मस्तपैकी माझ्या भाजीला कलर तर छान आलेला आहे, मीठ वगैरे घालेल आणि जेव्हा टेस्ट करेल तेव्हाच कळेल. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा हां अशा पद्धतीने बनवल्यावरती भाजी कशी होते. ॲक्च्युली काय होतं, बऱ्याच म्हणजे महिला आहेत ना त्या आता ना घरात सगळं बनवतात, व्यवस्थित सगळं छान बनवतात. म्हणजे कुणाचे नाही कुणाचे तरी व्हिडिओ बघून बघून. मी पण काय खूप पहिल्यापासून आपण हे सगळं शिकलेले नसतो. पालक पनीर वगैरे तर आपण केव्हा तरी पालक पनीर म्हणा, मशरूम पनीर म्हणा किंवा प्लेन पनीर म्हणा, व्हेज कुर्मा म्हणा, आपण ह्या सगळ्या भाज्या ना जेव्हा हॉटेलमध्ये वगैरे खातो किंवा कोणी दुसऱ्यांच्या घरी जाऊन खातो किंवा यूट्यूबवरती वगैरे बघतो ना तेव्हाच आपण शिकतो. आपण काय पहिल्यापासून सगळं शिकलेलं नसतो. त्याच्यामुळे ना आपण जे बघून बघून बनवतो ना आणि बनवत राहू ना तेव्हाच आपली एक टेस्ट ना बरोबर त्या लेवलला येऊन जाते की हां आता शेवटी शेवटी हां बाबा 2 ते 3 वेळा केल्याच्यानंतर चौथ्या वेळेला ती टेस्ट परफेक्ट तशी होतेच. असं पहिल्यापासून माझ्या पण अशा कितीतरी रेसिपीज आहेत ना, मी जेव्हा करायला जाते ना खूप टायमाला बिघडतात. मी काय एकदम प्रोफेशनल शेफ वगैरे किंवा कुक नाही आहे. आपण घरगुती बायका जे पण आपल्याला जे बनवतो ना ते तसंच होईल असं नसतं, केव्हा तरी बिघाड होतो त्याच्यामध्ये. पण हां तुम्ही कंटिन्यू बिघडल्याच्या नंतर परत ट्राय करूया, परत ट्राय करूया असं केलं ना की मग ती भाजी किंवा ती रेसिपी ना खूप छान होते.
तर इथे ना असंच मला पण ती प्रॅक्टिस करून करून माझी आता भाज्या वगैरे तशा त्या बऱ्यापैकी होतात व्यवस्थित. तर इथे मस्तपैकी आता ना माझी भाजी सगळी पूर्ण तयार झालेली आहे आणि ती शिजण्यासाठी मी एका साईडला दुसऱ्या साईडला शेगडीवर ठेवलेली आहे. इथे जिरा राईस बनवण्यासाठी मी इथे भात बनवून घेतला होता आधीच. तर फक्त ना कढईमध्ये तेल टाकून जिरा घातलेला होता, ते तडतडल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये भात मोकळा करून घेतला टोपातला आणि तो फोडणीला घातलेला आहे. शेवटी ह्याच्यावरती ना कोथिंबीर घातली आणि भात छान असं ना मस्तपैकी एक 5 मिनटं परतत राहिलेले आहे. मस्तपैकी पूर्ण भाताला जिरं, तेल, जिरं, कोथिंबीर आणि मीठ लागेल ना इतका टाईम ते 5 मिनटामध्ये पूर्ण लागून होतं आणि मग माझा भात इथे छान असा तयार झालेला आहे. इथे छान असं भाजी पण माझी तयार झालेली आहे. तर इथे भात बघा माझा तयार झालेला होता, म्हणून मी ना इकडनं काढला आणि समोरच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवलेला आहे. तर इथे भाजी पण माझी मस्त झालेली आहे बघा, किती छान त्याला तर्री पण सुटलेली आहे आणि खूप ग्रेव्ही पण मी केलेली नाही आहे, कारण का जिरा राईस आहे ना, फक्त चपातीवर खाल्लं आणि जिरा राईसबरोबर अगदी थोडीशी जरी भाजी असेल ना, अशी असेल तर एकदम थोडी असेल तरी पण काही हरकत नाही, त्याच्याबरोबर आपलं होऊन जातं. त्याच हिशोबाने मी बरोबर भाजी बनवलेली होती. शेवटी मी ह्याच्यावरती कसुरी मेथी घातलेली आणि कोथिंबीर घातलेली आणि माझी भाजी ना छान अशी तयार झालेली आहे आणि आजची प्लेट इथे तयार झालेली आहे. तर चला, व्लॉग आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया उद्या नवीन व्लॉगसोबत आणि नवीन रेसिपीसोबत.